नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे केळीचे चिप्स. तुम्हाला चिप्स बघून असं वाटलंच असेल की यार हां आज केळीचे चिप्सच बनवणार आहे तिथे. आणि ही कच्च्या केळीचे चिप्स आहेत. तुम्ही कोणत्याही टाईपची केळी जरी वापरली तरी चालेल, पण चिप्स हे कुरकुरीत अगदी दुकानप्रमाणे किंवा बेकरीसारखे होणार आहेत आपले चिप्स. चला तर मग बघून घ्या काय करायचं आहे. इथे मी काय केलेलं आहे, छान असं तेल ग गरम करायला ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. त्यानंतर काय केलेलं आहे, केळी घेतलेली आहे, कच्चं केळं आहे आणि तुम्ही कच्ची केळीच वापरायची आहे. तुम्ही देशी केळीचं करू शकता, कुठलेही केळी घ्यायचे, फक्त सोलताना थोडंसं त्रास होईल तुम्हाला, ते पटकन सोलणार नाही केळी कच्ची केळी असल्यामुळे. आणि थोडंसं बघा असे नकाने टोकरून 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 असं व्यवस्थित अशी केळीची साल काढून घ्यायची आहे. ही साल पूर्ण घट्ट असते, निघताना लय प्रॉब्लेम होतो, लवकर निघत नाही आणि असं सोलून निघते विचित्र प्रकारे. आणि मी काय केलं आहे, पुढचं मागचं छानसं टोक कट करून केळीची साल काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही केळ्याच्या सगळ्या साली काढून घ्यायच्या आहेत. आता मी इकडं केळ्याच्या चार पाच केळ्यांच्या मी साली काढून घेतलेल्या आहे. तिथे इथं बघू शकता, इथे केळी ठेवलेली आहे. आणि हे आहे हळदी मिठाचं पाणी. यामध्ये काय केलेले आहे, अगदी एक चमचा हळद, एक चमचा मीठ घेतलेलं आहे आणि अगदी अर्धी वाटीपेक्षा जरा कमी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि ते हलवून घेतलेलं, एकजीव केलेलं आहे. बघा इथे आपले छान असे चिप्स मी काढून घेतलेले आहेत. बघू शकता इथे इथे पातळ चिप्स आहेत. पातळ केले की लय कुरकुरीत होतात आणि थोडंसं मीडियम साईज ठेवायचे आहे. जास्त पातळ केले की करपण्याची पण शक्यता तितकीच वाढते. आणि छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, मी आता खिसणी घेतलेली आहे. इथं मीडियम साईजची प्लेट यूज करायची आहे आणि छान असे वरून केळी बघा असे मोठे मोठे आडवे, तुम्हाला जर आडवं असेल तर तुम्ही आडव्या टाईपमध्ये खिसू शकता किंवा गोल गोल केळी उभे करून गोल गोल चकते जरी पाडले तरी चालेल. इथे बघा मी आडवं के भा टाकलेलं आहे. थोडेसे चिप्स मला विचित्र वाटतात, आडवं बरोबर नाही झालं म्हणून मी काय केलेलं आहे, पुन्हा केळी अशी सरळ पकडली आणि गोल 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 जे चिप्स पडलेले आहेत, हे चिप्स दिसायलाही बरे दिसत आहेत आणि टेस्टलाही छान दिसत आहेत. आडव्याचा प्रॉब्लेम हाच आहे की वाकडे तिकडे कसे पण दिसतात, मग ते दिसताना जरा विचित्र वाटतं. मग हे चिप्स सगळे प्रॉपर बरोबर आहेत, छान असे गोल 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 पडलेले आहेत आपले. बघा व्यवस्थित असे चिप्स पडलेले आहे. एका वेळी एक केळ पूर्ण बसते एका कढईमध्ये. आणि काय करायचं आहे आता, त्यानंतर आपण गॅस थोडासा नॉर्मली कमी करून त्यामध्ये हळदी मिठाचा एक चमचा किंवा दोन चमचे, पहिल्यांदा करताना दोन चमचेचा वापर करायचा आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त किंवा तीन चमचे तुमच्या तेलावर आहे व्यवस्थित असं. आणि नं दुसऱ्यांदा एक एक चमचा कमी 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 करत जायचं आहे. म्हणजे दुसऱ्या खेपाला फक्त दोन चमचे वापरा किंवा एकच चमचा जरी वापरला तरी चालेल. त्यांना काय होते, ऑलरेडी तेल आणि मीठ त्या कढईमध्ये असणारच, त्यामुळे तुम्हाला जास्त वरून घालायची शक्य गरज नाही. बघा आपले छान असे पिवळा कलर किती छान चिप्सचा आलेला आहे. बघू शकता छान असे चिप्स म्हणजे भाजलेले आहेत व्यवस्थित असे. आणि हे कमी गॅसवर भाजलं तर याचं काय होणार आहे, एक तर करपणार नाही, दुसरी गोष्ट कुरकुरीत होणार आहे. त्यामुळे जरा वेळ लागतो चिप्स भाजायला, पण कमी गॅसवरच तुम्ही चिप्स भाजायचे आहेत, त्यांना छान असे कुरकुरीतपणा येतो व्यवस्थित असे. आणि चिप्स तुम्हाला जाणवतील किंवा तुम्हाला दिसतील सुद्धा की चिप्स पूर्णपणे असे कुरकुरीत झालेले आहेत किंवा असं उचलताना तसे खळखळ वाजतात चिप्स.
आणि जरा दोन तीन मिनटं जास्त लागतील भाजायला, पण हरकत नाही. पण चिप्स घरच्या घरी बघा तुम्ही ट्राय करून, एवढ्या कमी केळीमध्ये अगदी पंधरा रुपयाला डझन केळी, कच्ची केळी कुठेही गेलं तर तुम्हाला मिळतात. आणि एका डझन केळीचे भरपूर चिप्स होतात तुमचे, नाही म्हणजे तर पाचशे रुपये आरामात वाचतील एवढी चिप्स केळीचे होतात. एका पॅकेटमध्ये किती चिप्स असतात केळीचे, ते एका केळीचे चिप्स नसतात. तुम्ही प्रत्यक्ष केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की तुम्ही किती पैसे वाचवले आहेत. त्यामुळे आणि मी देशी केळीचे चिप्स नेहमी करते, म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी केलेला आहे की चला मला सगळ्यांना माहिती असावं की केळी चिप्स कसे बनवतात. कारण गावाकडे सगळ्यांच्याकडे केळीचे झाडं एक ना दोन झाडं असतातच आणि त्यांना केळी पण भरपूर असतात. मग कच्च्या केळीचं करायचं काय किंवा केळी पिकोपर्यंत टाईम नसतं कधी कधी काही लोकांना, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आता मी पुन्हा आडवं पाडलेले आहेत की आडवं पण दोन तीन तुम्हाला दिसावं कसे चिप्स तयार होणार आहेत. बघा हे मोठे मोठे आडवे चिप्स करून घेतलेले आहेत मी. थोडेसे वाकडे तिकडे दिसतात पण ठीक आहे. बघा दोन टाईपचे करू शकता, एक आडवं आणि एक गोल. आता एक अर्धा चमचा मीठ घातलेला आहे इथे, कारण ऑलरेडी मी मगाशी जास्त ते हळद आणि मिठाचं पाणी वापरतो, म्हणून आता ह्यावेळेस मी फक्त कमीच वापरलेलं आहे. कलर वगैरे छान असा येणार आहे, त्याला जास्त वापरायची गरज नाही, फक्त टाईम लागतं भाजायलाच. तो तुमच्याजवळ पेशन्स असेल तर एक नंबर. आता हे छान असं भाजलेलं आहे बघू शकता इथे, आणि असं खळखळ वाजतं, असं उचललं की खळखळ वाजलं की समजून जायचं की आपलं भाजलं आहे, किंवा तुम्ही हातानं प्रेस करून जरी बघितलं तरी चालेल. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कुणाच्या घरी केळीची बाग आहे तुम्ही त्या केळीचं काय करताय तेही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या टाईपचा व्हिडिओ बघायचा आहे तेही तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करायला, शेअर करायला विसरू नका.